मशीनची फिटिंग करायसाठीचा व्हिडिओ. सर्वात आधी मशीनचे बॉक्सच्या बाजूचे दोन्ही स्क्रू ढिले करून घेणे. त्यानंतर मशीनच्या दुसऱ्या बाजूचे ही दोन्ही स्क्रू ढिले करून घेणे. त्यानंतर मशीनला दिलेला स्टीलचा रॉड यामध्ये लावणे. त्यानंतर मशीनचे दोन्ही बाजूचे स्क्रू टाईट करून घेणे. त्यानंतर या मशीनमध्ये दिलेला दुसरा स्टीलचा रॉड लावणे. त्यानंतर या स्पेअर पार्टच्या थैलीमधील हे क्वार्टर पिन काढणे आणि क्वार्टर पिन या पद्धतीने लावून घेणे. त्यानंतर हे दुसरी क्वार्टर पिन यामध्ये टाकणे. दोन्ही क्वार्टर पिन पॅक झाल्यानंतर मशीनीला मूठ बसवणे. त्यानंतर मशीनीला जे क्लचसाठी वायर दिलेली आहे ती आधी लावून घेणे या पद्धतीने. दोन्ही स्क्रू ढिले करून घेणे.
हे टाईट केल्यानंतर पुन्हा मशीनला क्लच वायर वरती आल्यानंतर इथे साठी दिलेले आहे, जेणेकरून तुमची वायर खालीवर तुम्हाला करता येईल. त्यानंतर ही क्लच वायर यामध्ये फिट करावी. त्यानंतर हा पुढील स्क्रू लावावा आणि हा क्लच फिट करून घ्यावा. त्यानंतर क्लच टाईट करण्यासाठी असा याला टॅग मारून घ्यावा, जेणेकरून हे याला टाईट राहील. मशीनसोबत अशा प्रकारचे 3 टॅग दिलेले आहेत. त्यानंतर मशीनला हा रॉड बाजूला काढून घेणे आणि यामध्ये या पद्धतीने मागील काळे व्हील जोडायचे. नंतर याच्यामध्ये ही क्वार्टर पिन टाकून घ्यायची. त्यानंतर मशीनीला ही एक क्वार्टर पिन आहे, ही एक पिन टाकायची व त्याला क्वार्टर पिन टाकून घ्यावे. इथे ही क्वार्टर पिन लावून घ्यावी. त्यानंतर दुसरी पिन या पद्धतीने जोडावी, त्यालासुद्धा बाहेरच्या बाजूने आणि हे स्प्रिंग या पट्टीला दोनपैकी कोणतेही एका याच्यामध्ये आपल्या याच्यानुसार जोडून घ्यावे. इथे दोन होल दिलेले आहेत.